कन्या राशीच्या व्यक्तींचे प्रेमजीवन कसे आहे? जे आता लव्ह लाईफमध्ये आहे, थर्ड पर्सन आहे, सोलमेट आहे, प्रिय व्यक्ती आहे, तुमचं लव्ह लाईफ चालू आहे आत्ता, तर तुमचं प्रेमजीवन जुलै महिन्यामध्ये कसं असेल पाहूयात. कन्या राशीचं फॉरगिवनेस, पहिलंच card forgiveness, abundance, the divine masculine, creativity, self respect, maturity, yin and yang. शिवशक्तीची energy strong आहे, सेरेंडिपिटी. ठीक आहे, तर कार्ड्स असं दाखवत आहेत की आहे तुमची मैत्री म्हणा किंवा जे काही आत्ता तुमचं प्रेमजीवन आहे, तुमची व्यक्ती आहे, खूप छान आहे, तुम्हाला साथ देणारी आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला साथ देणारी आहे, तुमच्याबरोबर ती राहणारी आहे. की या नात्यामध्ये, या नात्यातून कशी समृद्धी मिळेल, हे नातं कसं वाढत जाईल, असे तुमच्या दोघांची अशी खूप सुंदर जोडी आहे. पण अशी काहीतरी घटना घडलेली आहे तुमच्या आयुष्यामध्ये, तर एक तर तुमच्या हातून किंवा तुमच्या जास्त करून जी तुमची व्यक्ती आहे, प्रिय व्यक्ती, तर त्याच्या हातून काहीतरी अशी घटना घडलेली आहे की तुम्ही दुखावल्या गेलेला आहात, तुमचा मान सन्मान कुठेतरी दुखावल्या गेलेला आहे. तर हो, तुम्हाला तुमचा आदर करायचा आहे, सेल्फ रिस्पेक्ट, स्वतःचा आदर करायला शिकायचा आहे पहिल्यांदा. एक मॅच्युरिटी, परिपक्वता, की हे नातं काय चाललंय, ह्या नात्यामध्ये कसं असायला पाहिजे हे नातं, ह्याच्यासाठी या महिन्यामध्ये तुम्हाला वेळ द्यायचा आहे दोघांना एकमेकांना. त्यांच्या हातून काही जर चूक घडली असेल, तुमचे जे पार्टनर आहे त्यांच्या हातून काही नकळतपणे ती चूक घडलेली आहे. एनर्जी खूप छान आहे, खरं त्यांचं व्यक्तिमत्व तसं नाही आहे, तुम्हाला फसवणारे नाहीत किंवा तुमचा फायदा घेणारे नाहीत. खूप सुंदर आहे तुमचं नातं. ज्या काही घटना चुकीच्या घडल्या असतील, तुमच्यामध्ये काही मतभेद झाले असतील, तुम्ही दुखावल्या गेला असाल, तर त्यांना माफ करा, विसरून जाते आणि पुढे चालत राहा. अतिशय सुंदर एनर्जी आहे, पुढे चालत राहा. तुमचं भवितव्य खूप छान आहे या मैत्रीचं. आणि थोडासा वेळ द्यायला हवा या महिन्यात एकमेकांना. हो, काही जबाबदाऱ्या, कर्तव्य असतात, बाकीचीही काही कामं असतात, सगळं सांभाळून याही नात्याला थोडा वेळ द्या. कशासाठी? तर जे काही गैरसमज झालेले आहेत, जे काही चुका घडलेल्या आहेत, तर त्या क्लिअर करा एकमेकांशी बोलून, एकमेकांना वेळ देऊन.
फक्त असं नको की खूप मानसिक वेदना आणि मानसिक दुःख घेऊन नाही राहायचे, तर एकत्र या, स्वतःला वेळ द्या, तुमच्या व्यस्त जीवनातून दोघांनी सुद्धा वेळ काढा आणि नक्की काय चुकतंय किंवा काय केलं पाहिजे, हे मैत्रीचं नातं, हे प्रेमाचं नातं असंच पुढे छान चालत राहावं यासाठी काय केलं पाहिजे याच्यासाठी नक्की वेळ द्या एकमेकांना. गरज आहे तुम्हाला एकमेकांना वेळ देण्याची आणि ज्या चुका आहेत त्या माफ करायची. अतिशय सुंदर एनर्जी.